नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक असे गुळ खोबऱ्याचे लाडू पाहणार आहोत. तर बनवायला अतिशय सोपे, चवीला अप्रतिम आहे. सकाळच्या वेळी नाश्त्याला एक लाडू आणि एक ग्लास जरी दूध पिले तर हा परिपूर्ण पोषक आहार ठरू शकतो. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी अतिशय सोपी आहे. आवडली तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या एक वाटीने तीन वाट्या मी खोबरे घेतले, सुके खोबरे दाबून, आणि एक वाटी गूळ, वेलची सुंठ पावडर, एक चमचा सुका मेवा घेतला आहे अर्धी वाटी, तसेच साजूक तूप दोन चमचे. तर इथे सुक्या खोबऱ्याचा वापर जो केला आहे तो सुके खोबरे चांगल्या क्वालिटीचे घेणे, जेणेकरून लाडू आपले जास्तीत जास्त दिवस छान टिकतील. तर हे तीन वाट्या दाबून मी सुके खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा किस जरा मोठाच घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीक पाहिजे तर बारीक करू शकता किंवा ह्याची पावडर पाहिजे असेल तर मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल. आणि हे सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील मॉइश्चर कमी होऊन लाडू आपले जास्तीत जास्त दिवस टिकतील. इथे कमी गॅसवर मी हे खोबरे छान गरम करून घेणार आहे, रंग बदलून देऊ नये. तर चला, भाजून झाल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये हा सुक्या खोबऱ्याचा किस थंड करण्यासाठी ठेवणे. त्याच कढईमध्ये दोन लहान चमचे तूप घेतलेले आहे. तर ही स्टेज ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल किंवा सुकामेवाही नाही वापरला तरी चालेल, पण लाडूची पौष्टिकता पोषकता जास्त वाढेल म्हणून इथे वापरलेलं आहे. तर काजू बदाम मनुके छान सोनेरी रंगावर भाजून झाल्यानंतर भाजलेल्या सुक्या खोबऱ्यामध्ये हा सुकामेवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे अजूनही तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा वापरू शकता. तर इथे कढईमध्ये एक चमचा तूप राहिले होते, त्यात अजून एक चमचा तूप टाकून इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ छान बारीक सुरीने चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये आपल्याला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गूळ आपला इथे लवकर विरघळण्यासाठी दोन मोठे चमचे पाणी घालून तेही छान यामध्ये मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपला छान एक गुळाला पा गूळ विरघळेल आणि एक छान पाक होईल. तर अशा प्रकारे जर गुळाला छान फेस आला तर तीस सेकंद किंवा एक मिनिटभर हा फेस छान येऊन द्यावा. नंतर याची तार पाहावी. तर इथे पाहू शकता उलतानाला शेवटचा थेंब आहे, त्याला तार सुटत आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करून सुंठ, जायफळ, वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आणि लगेच आपल्याला भाजलेले जे सुके खोबरे होते ते ह्यामध्ये मिक्स करणे. तर हे लाडू अतिशय पौष्टिक आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आहे. तसेच कोणत्याही ऋतूत हे लाडू तुम्ही बनवून खाऊ शकता, पण हिवाळ्यात व पावसाळ्यात ह्या लाडूची जास्त गरज असते, कारण त्यामध्ये गूळ असल्याकारणाने कारणाने याची पौष्टिकता अधिक वाढली जाते. तर इथे तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. तर छान हा सर्व खोबऱ्याचा किस ह्या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि हे लाडू उपवासालाही चालतात. तर येत्या आषाढी एकादशीला नक्की हे गूळ खोबऱ्याचे लाडू तुम्ही करून पहा, अतिशय टेस्टी लागतात. तर हे मिश्रण छान मिक्स करून झाल्यानंतर एका पसरट भांड्यात काढून घेतलेले आहे. आणि हलके कोमट झाले ह्याचे लाडू वळून घेणे. तर इथे हाताला हलके तूप लावून हे लाडू वळून घेत आहे. वळून हे लाडू वळताना अजिबात दाबावे लागत नाही. तरी पाहू शकता, एका हातातून दुसऱ्या हातामध्ये टाकतानाच हे लाडू छान बांधले जात आहेत. तर एका हाताने ही लाडू छान बांधले जातात, जास्त दाब देण्याची गरज नाही. एका मिनिटामध्ये जवळजवळ अर्धा ते पाव किलो लाडू आपले तयार होतात. तर हे नक्की लाडू तुम्ही करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. हे गुळ खोबऱ्याचे लाडू नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.